स्टार्ट आहे. चला सर्वांना गुड इव्हिनिंग. आवाज वगैरे येत असेल तर खाली पहिले कमेंट करा. चला पट दिवशी पटपट पटपट. आज अतिशय महत्त्वाच्या मुद्द्यावरती आपण या ठिकाणी म्हणजे तुम्हाला इन्स्पायर करण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असेल त्यासाठी आपण आलोय. आपण पाहू YouTubeला इकडे दाखवतोय एक मिनिट. चला पटपट आपल्या मित्रांपर्यंत आजचा व्हिडिओ शेअर करा. तुम्हाला इन्स्पायर करण्यासाठी जेवढे जेवढे जॉईन झालेले प्लीज सर्वांनी एकदा लाईक करा. आपला एक महत्त्वाचा मुद्दा असेल का प्रत्येक दिवशी आपण अध्यापनाच्या संदर्भात बोलण्यासाठी येत असतो, पण आजचा जो अतिशय महत्त्वाचा मुद्दा असेल, सर्वांना नमस्कार. प्रथमतः सर्वांनी आपल्या रवींद्र येवलेचं अभिनंदन करा. तो महाराष्ट्र पोलीस मुंबई पोलीसमध्ये त्याची निवड झालेली आहे. अतिशय प्रखर कष्ट करून तो इथपर्यंत आलेला आहे. तर मग सर्व मित्रांना एक याच्यातून एक प्रेरणा मिळावी या मेन उद्देशानं मी त्याला या ठिकाणी आमंत्रित केलं आहे आणि तो पण त्या याच अनुषंगानं आलेला आहे का चला आपल्याला आपल्या काही महत्त्वाच्या काळामध्ये ज्या ज्या शिक्षकांनी आपल्याला सहकार्य केलं असेल त्यांना पण भेटलं पाहिजे, त्या अनुषंगानं तो पण भेटायला आला. त्यामुळं अशा गुणवान मुलाचा या ठिकाणी आपण छोटासा सत्कार करणार आहोत आणि त्याच्यासाठी त्याच्या मुखातून त्याचे जे काही कष्ट आहेत तो त्या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी व्यक्त होणार आहे. तर तुम्ही थंबनेल पाहिलंच असेल, अतिशय कडक म्हणजे जे काही कष्ट असतील त्याचे 8 वर्षाचा प्रदीर्घ कालावधीनंतर त्यानंतर त्याला ते यश मिळालं आणि एवढ्या प्रदीर्घ कालावधीनंतर आणि मिळालेले जे यश असतं ना ते यश कसं स्वरूपाचं असतं ते व्यक्त होण्यासाठी या ठिकाणी तो आलेला आहे. प्रथमतः आपण आपल्या सर्व मित्र परिवाराकडून, सह्याद्री परिवाराकडून त्याच्या झालेल्या या यशासाठी त्याचा आपल्या सर्वांच्या तर्फे मी ऑनलाईन प्लॅटफॉर्म जेवढे जेवढे आत्ताच्या स्थितीला उपस्थित असतील त्याच्या सर्वांच्या उपस्थितीत त्याचा आपण छोटासा सत्कार करू आणि त्याच्या भावी वाटचालीसाठी शुभेच्छा देऊ. प्रथमतः आपण त्याचा सत्कार करतोय. तुम्ही सर्व आभासी पद्धतीनं हा कार्यक्रम पाहत आहेत, परंतु खरंच अतिशय प्रामाणिकपणे कष्ट केलेला हा मुलगा आहे. फक्त टोपी घालूची काही गरज, ठीक आहे, घालून ठेवतो, नंतर काढतो. ओके ठीक आहे, ओके ठीक आहे, चालतंय. हो तर नाही पाय नाही पडायचं, ठीक आहे. आता सर्व जॉईन झालेल्या मुलांना त्याची एक स्टोरी असेल, त्या स्टोरीबद्दल मी बोलेल. रवींद्र गेल्या 8 वर्षापासून प्रयत्न करत होता आणि काही मुलांचं म्हणणं येईल का 8 वर्षामध्ये पोलीस होणं एवढा वेळ कसा, तर खूप परिस्थिती खूप वेगवेगळ्या स्वरूपाची असते. रवींद्र बाबा जर तुम्ही बोलायला गेला तर रवींद्रनं जेव्हा स्टार्ट केला असेल त्याच्यानंतर काही दिवसामध्ये त्याच्या पायामध्ये होणारे खूप काही त्रास आहेत. आता पण त्याला चालताना खूप त्रास होतो आणि त्याचं म्हणणं आहे का डॉक्टरने प्लास्टर करायला लावलेले, त्याच्या पायाला झालेली खूप मोठी इंजुरी आहे. म्हणजे याही प्रयत्नातून त्यानं यश संपादन केलंय. म्हणजे यश संपादन केलंय तर हे आपल्यासाठी सगळ्यांसाठी इन्स्पायर करणारी स्टोरी आहे. रवींद्र ज्या पद्धतीनं करत होता, घरची जी परिस्थिती अतिशय हलाखीची त्याच्या, म्हणजे माझ्या गावाच्या शेजारी त्याचं गाव आहे, अतिशय हलाखीच्या परिस्थितीतून तो आला. 2017 पासून तो प्रयत्न करत होता. प्रत्येक वेळेस छोट्या छोट्या थोड्या थोड्या मार्कांनी त्याला यश हे त्याच्यापासून दूर जात होतं. त्याच्यानंतर त्यानं कमवा आणि शिकवा तत्वानुसार आपले जे मित्र आहेत त्या मित्रांसाठी स्वतः मेस चालू केली आणि त्या मेसच्या माध्यमातून आपल्या मित्रांना तो त्या ठिकाणी जेवण पुरवण्याचं काम करायचं आणि त्याच्याच माध्यमातून थोडेसे पैसे जे व्हायचे त्याच्यातून तो उदरनिर्वाह करायचा. खूप छान. जेव्हा त्याचं सिलेक्शन झालं, आनंदाची गोष्ट तुम्हाला सर्वांना सांगायची की त्याचे जे मित्र आहेत, प्रदीप असेल किंवा बाकीचे सगळे मित्र असेल, म्हणजे त्या मुलांचं मला खूप कौतुक होतं का त्यांचं काम झालेलं नव्हतं, परंतु रवींद्रचं काम झाल्यानंतर ती सगळीच्या सगळी अतिशय आनंदामध्ये त्याच्या त्या आनंदात सहभागी झाली होती. त्यांनी डिझेल आणला होता, सगळं गुलालाच्या एकमेकावर वर्षाव करत होते आणि सर्व एकमेकांमध्ये येऊन आनंद साजरा करत होते. म्हणजे त्यानं काय कमावले त्या दिवशीचं तुम्हाला सांगायचं म्हणजे का यश मिळाल्यानंतर आपले मित्र दूर जातात, परंतु त्याचे जे मित्र होते ते मित्र सगळे त्याच्या यशामध्ये त्याला त्या ठिकाणी येऊन शुभेच्छा देत होते आणि त्याचा आनंद सगळीकडे काय करत होते तर द्विगुणित करण्याचा प्रयत्न करत होते. असा आज आपला येवले असेल तर या येवलेला माझ्याकडून आपल्या सह्याद्री परिवाराकडून खूप खूप शुभेच्छा असेल. तो त्याच्या जर्नीबद्दल बोलन का त्याला अजून तेवढा बोलण्याचा एवढा अनुभव नाही, परंतु तो त्याच्या थोडक्यात तुम्हाला पण इन्स्पायर करण्यासाठी. म्हणजे मुद्दा काय असतो, पोलीस भरती करणाऱ्या मुलांना 1 वर्ष झालं, 2 वर्ष झालं का यश मिळालं नाही का तुम्ही लगेच बदलतात, परंतु पोलीस भरती करणं हे एक व्यसन आहे. म्हणजे पोलीस भरती डिक्लेअर झाली किंवा एखादा मुलगा ग्राउंड करतोय ना, तर ज्या माणसाला पोलीस भरती करावीशी वाटते ना त्या माणसाला 100% ते व्यसन असतं. दुसऱ्या प्रयत्न करत असताना त्यांना जर पहिल्यापासून पोलीस भरतीचं त्याला जर छंद असेल किंवा त्याला ती आवड असेल, त्या वर्दीचं जर त्याला तिकडे आवड जर असेल तर तो 100% जेव्हा भरती निघाल ना, वय असतं तर 100% प्रयत्न करत असतो. त्यामुळं त्या ठिकाणी सांगतो ना, वर्दीचं किंवा पोलीस भरतीचं व्यसन असतं ते व्यसन झाल्याशिवाय सुटत नाही. एक तर तुम्ही यजमार होतात किंवा तुम्ही डायरेक्ट काय करता तर त्याच्यापासून दूर जातात. तर त्या येवलेबद्दल मी सांगितलं का खूप कष्ट घेतले या बाळानं, खूप प्रयत्न केले आणि या प्रयत्नातून त्याला यश मिळाले. हे यश तुमच्या सर्वांना कळावं आणि त्याच्यामुळेच या ठिकाणी तो या ठिकाणी आलेला आहे. त्याला फक्त आता माझं म्हणणं असेल का तो पण तुमच्याशी शेअर करेल का बाबा त्याची जर्नी कशी स्टार्ट झाली 2017ला. त्यानं संगमनेरमध्ये राहून खूप कष्ट घेतले, यश संपादन केलं. सगळ्यात महत्त्व त्याचं यशाबद्दल मला हे सांगायचं आहे का यश मिळाल्यानंतर ही नम्रता टिकून आहे. यश आणि नम्रता या गळ्यात हात घालून चालतात, हे माझं कायमचं वाक्य आहे. आणि त्याचं सगळ्यात आनंदाची म्हणजे मला जे सुखावणारं वाटतं ना, यश मिळाल्यानंतर माणसांचं बोलणं, माणसांचं वागणं हे सगळं बदलतं. पण यश मिळाल्यानंतर ज्या ज्या शिक्षकांनी, इव्हन संगमनेरमधले त्याला शिकवणारे बरेच आम्ही शिक्षक असेल, प्रत्येक शिक्षकाला त्यांना फोन केला असेल, प्रत्येकाबरोबर विचारपूस केली. कारण यश मिळाल्यानंतर त्या शिक्षकांना विचारणं, ज्यांना आपल्याला काय 2 मार्काचं 4 मार्काचा आपल्या आयुष्यासाठी फायदा झाला असेल, त्याच्यामध्ये ज्या ज्या शिक्षकांचा रोल असेल संगमनेरमध्ये जेवढ्या पण त्या सर्व शिक्षकांना त्यांना प्रणाम केला, सर्वांना पेढे दिले.
असे गुणी बाळ जेव्हा येतात ना पोलीस भरतीमध्ये, हे बाकीच्या विद्यार्थ्यांसाठी आदर्श असतात. यश येतं, आलेलं यश टिकवण्यासाठी तुमच्याकडे नम्रता पाहिजे. ह्या बाळा किती नम्रता भरभरून आहे. तर मी त्याला एवढंच सांगेल का त्याची तो त्यांना जर्नी सांगावी, कारण त्यांना खूप प्रयत्नांतून हे यश मिळवले. आजही पण त्याला चालताना खूप त्रास होतोय. मी पण पाहिलं, आता तो माझ्याकडे जेव्हा आला तेव्हा त्याला चालताना त्रास होत होता. डॉक्टरांनी सांगितलं 1-2 दिवसामध्ये तुला जे प्लॅस्टर आहे ते पायाचं करावं लागेल, जेणेकरून तुला पुढे भविष्यामध्ये त्रास होणार नाही. तर बबड्या, तू कधीपासून पोलीस भरती करतोय आणि मुलांबरोबर? हा माझा मार्केटिंगचा फंडा नाही का मी त्याला इथं आणलंय मग माझ्या व्यासपीठावरून त्याला दाखवतोय, बिलकुल नाही. एक गुणवान आहे आणि त्या बाळानं यश संपादन केलंय, तर त्याचं यश आहे ते तुमच्या सगळ्यांपर्यंत यावं, हा माझा त्यामागला मानस आहे. हा माझा मार्केटिंगचा भाग नाही, हा सगळ्यात पहिला मुद्दा. तर बबड्या, तू कधीपासून पोलीस भरती करतोय?
सर मी <clears throat> नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव रवींद्र राजाराम येवले, राहणार जोळे, गणेशवाडी, चंदनापुरी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर.
मुलांबरोबर.
सर मी 2017पासून भरती करतोय. मला <clears throat> माझा प्रवास सांगायचा झाला तर माझा आणि स्पोर्ट्सचा कोणत्याही प्रकारचा संबंध नव्हता. मला रनिंग वगैरे काहीच करता येत. माझं वेट ज्यावेळेस मी भरतीला आलो त्याच वेळेस 90 वेट होतं माझं सर. आणि मी आर्य अकॅडमीला ॲडमिशन घेतलं पहिल्यांदा. तिथे फटांगरे सर आम्हाला सांगायचे असं पळत तसं. मला रनिंगच करता येत नव्हती. त्यांनी मला अगदी रनिंग करण्यापासून सर्व सांगितलं. आणि नंतर ज्यावेळेस मी ग्राउंडलाच बसत नव्हतो. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा झाला तर मी ग्राउंडलाच क्वालिफाय होत नव्हतो. पेपर चांगला होता, मी अभ्यास करायचो, हे करायचो. आणि नंतर आम्ही माझा मित्र, माझे भरपूर मित्र आहे, सगळ्यांचे मला भरपूर सहकार्य आहे. सगळ्या मित्रांचे खूप खूप आभार. आणि असं असतं का पोलीस झाल्यानंतर सगळे मित्र बदलतात, पण माझ्या ग्रुपचे जे विद्यार्थी आहे सगळ्यांनी मला भरपूर सहकार्य केलेले आहे.
मी तुम्हाला अगोदरच मित्रांनो सांगितलं होतं का त्याचं सिलेक्शन झालं ना, मी ज्या ग्रुपमध्ये आहे त्या ग्रुपमधले मुलांचे इतके मेसेज येत होते ना, काही माप नव्हतं का. म्हणजे त्यांना आता पण सांगितलं का या ठिकाणी त्यांना कोणी कोणी कसं सहकार्य केलं. खरंच अजून तुझं पुढं कसं असेल, तू कशी जर्नी काय तुझं पुढे एकदा बोल मुलांबरोबर.
हो. आणि मला रनिंग वगैरे काही जमत नव्हती, ग्राउंड वगैरे निघत होता. सगळ्यात माझा वीक पॉईंट म्हणजे माझा गोळा जात नव्हता. मला तो गोळा जाण्यासाठी प्रदीप जोरवर माझा रूममेट, त्यांनी खूप सहकार्य केलं. त्यांनी माझा दर एक वर्षाला 2 मार्काचा गोळा वाढवला सर. त्याच्यानंतर मागच्या वर्षी मी मीरा भाईंदरला होतो. त्यावेळेस त्या मीरा भाईंदरला मी 38 मार्क क्वालिफाय झालो आणि 1 मार्काने मी वयामुळे वेटिंगला राहिलो होतो. त्यानंतर मी मग अपयशी झाल्यानंतर मला SK फिटनेसचे सर सागर खालकर सर हे भेटले. त्यांनी मला सांगितलं, येवले तुला ग्राउंड करावं लागेल आणि तू सह्याद्री कॉलेज श्रमिक कॉलेज संगमनेर कॉलेजच्या ग्राउंड आहे, ग्राउंड कर, मी तुला भरपूर सहकार्य करेन. आणि सागर खालकर सरांनी भरपूर सहकार्य केलं, त्यांचे खूप खूप आभार. आणि मी ग्राउंड करायचो पण मी मागच राहायचो. मग पर्सनल काय करावं, मग मी ग्राउंड करायच्या टायमाला मी आपल्या सह्याद्री अकॅडमीचं ग्राउंड आहे त्यावेळेस मी दिवस उगायच्या अगोदर पहाटे ग्राउंड करायचो. आणि मग ज्यावेळेस ग्राउंडचा टाईम असेल त्यावेळेस मग आपल्या कॉलेजच्या ग्राउंड ग्राउंड करायचो. म्हणजे डबल रनिंग व्हावं आणि माझं वेट जास्त असल्यामुळे वेट कमी करावं. आणि माझं मी ज्यावेळेस मागच्या वेळेस राहिलो, त्यानंतर माझा मित्र महेश मोडवे त्यांनी मला 12,000चे बुटं घेऊन दिले. म्हणजे संगमनेरमध्ये अकॅडमी करणारा मुलगा 12,000चा बूट घेऊ शकतो आणि ते मित्र घेऊन देऊ शकतो.
पहा म्हणजे आपल्यासाठी किती मोठी गोष्ट आहे. याच्या खरंच म्हणलं ना, याच्यामध्ये याच्या मित्रांचा खरंच रोल आहे का त्यांनी आता सांगितलं त्याचा एक मित्र आहे, त्यांना 12,000 रुपयाचा शूज त्याला फक्त रनिंगसाठी घेऊन दिला असेल.
हे सगळ्यात महत्त्वाचं रस्ते त्याचं होतं. सगळ्यात महत्त्वाचा रोल. हो, रनिंगसाठी घेऊन दिलं होतं.
म्हणजे खरंच तू रवींद्र भाग्यवान आहे का तुला इतके छान मित्र भेटले.
हो.
12,000 इथं चहा पाजायचा असला तरी इथं गडबड होते, तर याला 12,000चा शूज घेऊन देणारा त्याचा मित्र होता.
हो.
म्हणजे खूप म्हणजे म्हणलं ना, पण ते का असं असेल कारण याचं वागणं पण खूप छान आहे त्याच्या मित्रांसोबत. हा चांगला वागतो म्हणून त्याचे मित्र त्याच्याबरोबर चांगले वागतोय. ओके.
आणि एक पिंपरी चिंचवडला मित्र माझा सागर जोरवर. मी म्हणायचो मला नाही सागर, मला ही भरती सोडून द्यायची, माझ्याच्याने होत नाही आणि मला ग्राउंडच क्वालिफाय होत नव्हतो. तर तो म्हणायचा सब्र का फल मीठा होता है. आणि मी म्हणायचो अरे भाऊ सब्र का फल मीठा होता है खरं आहे, पण वो कब्र में मिलेगा तो उसका क्या फायदा. तो म्हणे तरी पण तुला करावंच लागेल म्हणे. सगळे मित्र क्वालिफाय झाले, सागर जोरवर झाला, प्रमोद जोरवर, त्याचे खूप सहकार्य लाभलं. त्यांनी वेळोवेळी मला खूप मार्गदर्शन केलं. त्याचं सर खूप ग्राउंड कमी होतं, तरी पण त्यांनी माझ्याकडून येऊन माझ्याकडून गणित शिकायचं आणि मी बी त्याला सांगायचो. आणि लॉकडाऊनच्या काळात सगळं संगमनेर बंद होतं आणि मी त्यावेळेस याला स्टाफ सिलेक्शनचे लेक्चर चालू होते. त्यावेळेस सरांना कॉल केला, म्हणलं सर ऑनलाईनचं जर झालं सहकार्य तर करा सर. सरांनी ऑनलाईनचं लेक्चर घेतलं आणि या लेक्चरमध्ये सगळ्यात जास्त फायदा मला झाला आहे. आणि ती जी बॅच होती त्या बॅचमधलं प्रत्येक गणित मी लिहिलं, प्रत्येक गणित वहीवर लिहून घेतलं आणि ते मी हिंदीत लिहिलं आणि मग ते आता मी पोलीस भरतीला त्याचा मला इतका फायदा झाला का सरांची जे गणिताची मेथड आहे ती सगळ्यात बेस्ट मेथड आहे सर. आणि त्या यामध्ये मला ते बोट प्रवास गणित मला कधीच येत नव्हतं, सगळ्यात अवघड टॉपिक माझा तो. त्याच्यानंतर ते तुम्ही त्या बोट प्रवाहामध्ये मला USDची मेथड शिकवली. ती आजही म्हणजे मी कधी गेलो तरी आजही एखादा मित्र आला लायब्ररीमध्ये, भाऊ तू काय नाही कर, राणे सरांचं लेक्चर लाव आणि त्या लेक्चरमध्ये बोट प्रवास शिक, तुला कधीच अडचण येऊ शकत नाही. आणि ते बहुभुजाकृती त्याच्यामध्ये ते कोटी कोण पूर्व कोण सर मला जन्मात आले नाही. आणि तुम्ही आता जे लेक्चर घेतलं भरतीच्या अगोदर त्या लेक्चरचा मला इतका फायदा झाला का बोट ते कोटी कोण पूर्व कोण एकदम इझी गेले मला.
म्हणजे पहा मुलांनो, म्हणजे या ठिकाणी रवींद्र येताना आपल्या भावना व्यक्त करतो, पण भावना व्यक्त करताना मला हेच सांगायचं आहे का तुम्ही सगळ्यांनी जर व्यवस्थितपणे केलं ना, इथं संगमनेरमधले जसं मी बोललो सागर खालकर सर जसं त्यांना सांगितलं, आम्ही दोघं पण बरोबरच काम करतोय, अप्रतिम ते ग्राउंड घेतात.
आणि
असेच मुलं आहेत का ज्यांचं पायाला त्रास होत असेल, बाकीच्या गोष्टींमध्ये अडचणी येत असेल, तर प्रॉपर ग्राउंड घेणारे सागर सर असल्यामुळे या मुलांना प्रॉपर त्या ठिकाणी ग्राउंड होते. त्याच्यानंतर क्लास पण प्रॉपर आहे. त्याच्यानंतर त्याने बरेच जेवढे जेवढे शिक्षक असतील त्यांनी सहकार्य केले, त्यांना प्रत्यक्षात जाऊन तो भेटला पण असेल. आणि आता पण म्हटलं ना का त्याचे मित्र त्याच्याबरोबर आहेत. जसं की आता काही मुलं तिथं प्रश्न विचारतायत तुम्हाला पायाला काय त्रास होतोय, तर येवली तुला काय त्रास होतोय, त्या मुलांना पण अपेक्षा आहे जाणण्याची का नेमकं.
मागच्या भरतीला मला सायटिका नावाचा आजार झाला होता. ते सायटिकामुळे मला पळताच येत नव्हतं. मी ग्राउंडला गेलो, मला एक राऊंडसुद्धा मारता येत नव्हता. मला सर, मला खालकर सर आले, मला सर माझ्याच्याने भरती होणं शक्य नाही. ते म्हणे तुला करावं तर लागणारच. आणि बॅक माझ्याकडे काहीच पर्याय नव्हता. तरी पण या यशामागं माझा भाऊ अनिल येवले, अनिल शिवाजी येवले, ते अकोले शहरात PWDमध्ये आता कार्यरत सध्या. आणि ज्येष्ठ बंधू, त्यांचे ज्येष्ठ बंधू माझे सगळ्यांचे आमचे आधारस्तंभ डॉक्टर संजय येवले, ते आता नांदूर खंदाळ सध्या कार्यरत आहे. त्या दोघांचं इतकं सहकार्य होतं सर, तर ते सांगायचं तर माझ्या कातड्याची जोडी करून जरी त्यांच्या पायात घातले तरी माझ्याच्याने त्यांचे उपकार फिटणार नाही.
म्हणजे पहा, त्याला यश मिळाल्यानंतर त्याची ती जाणीव आहे. म्हणजे आज मी पाहतोय मुलं यश मिळाल्यानंतर आहे ना, शिक्षकांना सुद्धा विचारत नाही कोणाला. आम्ही एक शिक्षक म्हणून काय आमची अपेक्षा असते, कुणी असो, आता त्यांनी ज्यांचे नावं घेतले असेल, ज्यांना भेटला पण असेल किंवा वैयक्तिक मी पण असेल, म्हणजे हा त्या सगळ्या शिक्षकांचा त्याच्या
प्रत्येक सरांचं खूप सहकार्य आहे. आणि जीकेचं काय करायचं, आपले संगमनेरचे देवमाणूस शिंदे सर यांचं 1.5-2 वर्ष लेक्चर केलं. त्यांची फक्त मेथड घेतली. सर सांगायचं असं नाही करायचं, लेक्चर करायचं, आणि ती मेथड शिकली आणि त्या जीकेचा मला फायदा झाला. आणि आज मुंबईला सगळ्यात जास्त जीके पडलं, 92 मार्क पडून गेले मुंबईला, त्याच्यामुळे काही टेन्शन नाही आलं. आणि मराठीचे आयरे सर यांनी सुद्धा मला खूप सहकार्य केलं. आणि सगळ्या अकॅडमीत मी अशी एकही अकॅडमी नाही तिथे मी गेलो नाही, सगळेच.
म्हणलं मग संगमनेर बाबत मी सांगितलं ना, संगमनेरमध्ये सगळे संगमनेरमधले सगळे चांगले माणसं आहेत सगळे.
हो.
आणि संगमनेरच्या अकॅडमीचं वैशिष्ट्य आहे का मुलांना पण सहकार्य होतं आणि मुलं वातावरण चांगलं आहे. सर्व अकॅडमीचे जे संस्थापक असतील, संचालक असेल, त्यांच्यामध्ये पण एक वाक्यता आहे. म्हणजे हा विद्यार्थी सगळीकडे पण गेला असेल तरी कोणी त्याला कधी काही अपशब्द बोललो नसेल. जसं वय वाढलं असेल तसं प्रत्येक मुलाला प्रत्येक अकॅडमीवाल्यांनी सहकार्य केलं असेल. असंच आमचं सर्वांचं सहकार्य विद्यार्थ्यांना असतं. विद्यार्थ्यांचं आमच्यावरती असंच प्रेम राहावं अशी आमची अपेक्षा राहील. येवलेसारखे खूप तरुण आहेत, या तरुणांचा तुम्हाला भविष्यात कधी पण मार्गदर्शनाची गरज आली, तुम्ही भविष्यात मुंबईसाठी पेपरला गेलात किंवा कुठेही ग्राउंडला गेला तर अशा मुलांचा नंबर तुमच्याकडे राहील, या मुलांचं सहकार्य तुम्हाला राहील. संगमनेरवरून येऊ का कुठून येऊ, तुम्हाला जेव्हा जेव्हा अडचण येईल, आम्ही तर इथं शिकवतोय, परंतु ही मुलं तुम्हाला पोलीस म्हणून भविष्यात भेटतील, अशा मुलांचा तुम्ही कायम संपर्क ठेवा. ही मुलं तुम्हाला अवश्य तुमच्या आयुष्यात, कारण त्यांनी स्ट्रगल पाहिलाय, त्यांनी स्ट्रगल पाहिल्यानंतर ते त्यांना कळतंय का त्रास किती असतो, तर ते तुम्हाला 100% तुम्हाला पण त्या ठिकाणी मदत करतील, एवढी मी तुम्हाला अपेक्षा करतो. येवलेला त्याच्या भावी वाटचालीसाठी आपल्या सगळ्यांकडून, म्हणजे जेवढे संचालक असतील ते इव्हन सह्याद्री परिवाराकडून त्याला भविष्य वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा असतील आणि माझ्या वैयक्तिक परिवाराकडून पण त्याला खूप खूप शुभेच्छा. तुम्ही सर्वांनी या ठिकाणी या सेशनसाठी दिलेला तुमचा जो काही 10-15 मिनिटाचा वेळ असेल त्याबद्दल मी तुमचा खूप खूप आभारी असेल. त्यानं ज्या पद्धतीनं स्ट्रगल केलाय तो खूप किचकट स्वरूपाच्या वातावरणातून म्हटला तो का मला ज्या पद्धतीचा जो काही आजार झाला होता किंवा ज्यानं ग्राउंड करणं शक्य नाही, त्याच्यातूनही तो करून पुढे गेला. याचं खरंच यश जे आहे ते वाखण्याजोगं आहे. असेच गुणवान मुलं संगमनेरला येत राहू, आमच्या सर्वांचं त्यांना कायम सहकार्य राहील, बस एवढीच अपेक्षा ठेवतो आणि सर्वांचे आभार मानतो. तू पण सर्वांचे आभार.
खूप खूप धन्यवाद सर.
ओके, धन्यवाद.
मित्रांनो, सर्वांचे खूप खूप आभार.
एकच जमलं ना?
हो सर.